पार्ट 2 मध्ये स्वागत आहे तुमचं. आता बघा, शेळी माजावर येण्याची मी लक्षणं तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट अगोदर लक्षात घ्या. समजा आता 4-5 शेळ्या आहेत आमच्या किंवा 7-8 शेळ्या आहेत, बोकड वगैरे नाही, आणि प्रत्येक वेळेस कोणाचा तरी खाडातलं बोकड वगैरे आणतो आणि लागवड करत असतो. जसं की आता मी लागवड करतोय तसं त्या पद्धतीनं करतोय. मग आता आम्ही कसं ओळखायचं की बाबा आता शेळी आमची माजावर आलेली आहे? पहिली गोष्ट लक्षात घ्या, एखादी शेळी, आता ही मोठी शेळी आहे, एखाद्या बारक्या शेळीच्या मागे लागणं किंवा तिच्या एकमेकाच्या अंगावर उडत असतात बघा शेळ्या, तो प्रकार पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, कितीही जरी चांगला जरी चारा ठेवला तर शेळीची मनस्थितीच नसते खाण्याची किंवा त्या चारा खाण्याकडे लक्ष राहत नाही. कारण शेळीचं म्हणजे एकदम असं कुठंतरी पळत जाणं, जर बोकडा तर नसल्याच्या नंतर बोकडाकडे हिंट वगैरे देतात ऑटोमॅटिक, ते तुम्हाला बघायची सुद्धा गरज नाही बोकडाला की बुवा ती शेळी माझ्यावर आली आणि तू जाऊन असं बघ बुवा, काहीच घेणं देणं नाही. ऑटोमॅटिक शेळी माझ्यावर आली, सरळ बोकड लागून जात असतो. पण जर बोकड नसेल तर शेळी एकमेकाच्या अंगावर वगैरे उडणं ह्या गोष्टी, किंवा चारा खाण्याकडे जास्त लक्ष न राहणं. तिसरी गोष्ट, शेळी सतत लघवी लघवी करणं, ह्या गोष्टी लक्षात घ्या अगोदर तुम्ही. कारण कसं आहे, बऱ्याच ठिकाणी होते काय, मुका माझा जनावर, हे माझा जनावर, 100% कशातून पण आपण ओळखू शकतो. आणि एक अत्यंत महत्त्वाची चौथी गोष्ट तुम्हाला सांगतो, मागच्या बाजूला चिकट स्राव येणं, काचेसारखा, म्हणजे आपण म्हणत असतो ना आपले सर्दीसारखा येत असतो म्हणतात बघा, पिकलेली सर्दी वगैरे, तर चिकट असा स्राव येत असतो. त्यावेळेस आपण लक्षात घ्यायचं की आपली शेळी आता माझावर आलेली आहे. आणि वेल्यानंतर शेळी माझावर येते 21 दिवसाच्या नंतर. कधीही बंदिस्त शेळी पालनामध्ये 21 म्हणजे पहिला माज चुकवायचा, दुसऱ्या किंवा तिसऱ्या माझाला शेळी लागून द्यायची. कारण बघा आता एक एक दीड दीड महिन्याचे प्लस पिल्लं झाली आहेत आपले, काय ते बोकड 2 महिने आहेत, आता मस्तपैकी एक बोकड आणून सोडणार आहोत आपण. आणि गेल्या वर्षाचा जो बोकड होता तो किंवा त्याच्यासारखा दुसरा आणायचा, कारण आता ह्यावेळेस भरपूर खर्च झालेला आहे, त्याच्यामुळे आता टॉप ब्रीडमध्ये तर काय जायचं ह्यावेळेस जमणार नाही मला, त्याच्यामुळे आता गावरान बोकड वगैरे आणू शकतो. पण बोकड हा लागवड करणारा असावा. आणि दुसरी गोष्ट, भलं तुमचा बोकड गावरान असू द्या किंवा विशिष्ट कोणत्याही जातीतला असू द्या, त्याचं वय 1 वर्ष असलं पाहिजे. महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय, दात 2 दात वगैरे तुम्हाला लक्षात येईल न येईल, पण 12 महिन्याचा बोकड लागवडीसाठी वापरा. होतंय काय, शेळी जबरदस्त आहे, ते बोकड कुठं तर 7-8 महिन्याचं पिल्लू आहे, तुम्ही लागवड केले मग ते पिल्ले व्यवस्थित होणार नाही, त्याची रोगप्रतिकारशक्ती कमी राहणार, ह्या बऱ्याच अडचणी येत असतात बरं का. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, लागवडीचा बोकड हा 1 वर्षाच्या पुढचा असायला पाहिजे, जबरदस्त पिल्ले होतात. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो बोकडाच्या बाबतीत, बऱ्याच जणांचा विषय असतो की लागवडीचा बोकड तिळ्यातला असावा. आता 3 तुम्हाला पिल्ले दिसत असतील, लागवडीचा बोकड तिळ्यातला असावा का? काहीच घेणं देणं नाही, असं काहीच नाही. तिळ्यातला बोकड लागवड केला म्हणजे आमच्या पाठीनं 3 पिल्ले दिले, त्याच्याशी काही घेणं देणं राहत नाही, अजिबात नाही. समजा शेळी जबरदस्त आहे, बोकड एक वेळ जरी लागवड केला 3 पिल्ले होऊ शकतात. शेळीची कॅपॅसिटी, खिलाई पिले वगैरे तुमच्या सांभाळ करण्यावरती विषय आहे, तुमचे किती कुण्या कोणत्या पद्धतीने तुम्ही सांभाळताय, जनावर खराब आहे का जनावर तयार आहे, ह्या गोष्टीवरती असतंय. आणि एखादी बोकड दिवसभर जरी शेळीच्या जरी मागे राहिला, 10-10 वेळ जरी क्रॉस झाला, एकच पिल्लू देऊ शकते. ही एक गोष्ट लक्षात असू द्या ह्या गोष्टी. आणि कारण कसं आहे, बऱ्याच जणांचा विषय असतो की बोकड एकच वेळेस क्रॉस झाला, शेळीला गाभ धरेल का? 100% गाभ धरते शेळी, काहीच असा विषय नाही. एक बोकड एका दिवसामध्ये 10-10 बकऱ्या लागवड करत असतो आणि तिथे 10-10 बकऱ्या लागून सुद्धा जातात, एक नंबरमध्ये 2-2 3-3 पिले देतात. त्याच्यामुळे काही घेणं देणं नाही. एक वेळ जरी बोकड लागवड झाला, शेळी 100% ऑटोमॅटिक लागवड झालेली असते, काही ताण घ्यायचा नाही, डेट वगैरे नोट करून ठेवायचं, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जो लागवडीचा जो बोकड आहे त्याला व्यवस्थित खुराक द्यायचा अगोदर. समजा आता शेळ्यांचा तेच त्याचा सेपरेट खुराक, सोयाबीन असो, मक्का असो, त्याच्या खाण्यामध्ये मिनरल मिक्सचर वगैरे असो, कारण शेळ्यामध्ये सोडतोय रोज कुठेतरी, म्हणजे कसं आहे माहिती आहे की नाही, त्याचं खाण्याकडे लक्ष कमी आणि ह्या शेळ्यांकडे जर जास्त जर लक्ष असलं तर बोकड खराब होणार का नाही, 100% जनावर खराब होते. त्याच्यामुळं त्याला खुराक देणं गरजेचं आहे बरं का. समजा एक महिन्यासाठी बोकड आणला, एक महिना त्याला एक नंबरचा टॉपचा खुराक द्यायचा. कारण कसं आहे, चांगला खुराक दिलं बोकड टणटण राहते, व्यवस्थित राहते, त्याची क्वालिटी चांगली राहते, शेळी व्यवस्थित लागवड वगैरे होत असते. कधी पण लक्षात असू द्या ह्या गोष्टी. आणि काहीच घेणं देणं नाही की तिळातला वगैरे असावं का, हे असावं का. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो आता अत्यंत महत्त्वाची, बघू शकता आपल्या शेळ्या वगैरे खाताय. बऱ्याच ठिकाणी काय होतंय, आता शेळी असते लहान राशीची, आणि जर लहान राशीची जर शेळी असेल, समजा आता ही काय समजा अशा शेळीला जर तुम्ही आता बिटलचा बोकड वगैरे क्रॉस केला, टॉप क्वालिटीचा बोकड वगैरे क्रॉस केला तुम्ही, चालते, काहीच अडचण नाही होणार नाही शेळीला. पण समजा एखादी पाट आहे, आता हे लहान शेळी, आता हे लहानपणी समजा आता अशा पाटी वगैरे आहेत, तर अशा पाटींना जर तुम्ही जर क्रॉस केले ती बोकड होतंय काय, लवकर गर्भाशयामध्ये फास्ट वाढ होत असते, पिल्लू मोठं जबरदस्त तयार होतंय, शेळी वेण्याच्या अगोदर पिल्ले बाहेर फेकून देत असते शेळीला, कारण की ते त्रास सहनच होत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच शेळ्यांचा असं म्हणजे गाभडणं हा प्रकार घडू शकतो. त्याच्यामुळे एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, आपली जी शेळी आहे त्या शेळीची रास कशी आहे, शेळी जबरदस्त आहे, कोटेदार आहे शेळी, बाबा आमची पिल्ली, आमची शेळी पिल्ले 3-3 वगैरे देत असते प्रत्येक वेताला. कोणताही बोकड क्रॉस करू शकता, कितीही टॉप क्वालिटीचा जर बोकड असेल तर क्रॉस करू शकता. असं काहीच नाही किंवा गावरान उस्मानाबादीला बिटल सोजत काटेवाडी हा चालत नाही, 100% चालतो. फक्त शेळी निरोगी आणि जबरदस्त मोठ्या राशीची उंच पूर्ण शेळी असली पाहिजे, हे गोष्ट अगोदर लक्षात घ्या तुम्ही. असं काहीच नाही. हा बघा, असं पण असतं की बऱ्याच ठिकाणी होते काय की बाबा पहिलारू पाटी ज्या असतात त्या पाटी 2 पिल्ले पण देत असतात, 100% देतात. पहिलारू पाटी 2 पिल्ले कधी देतात ते पण 2 पिल्ले, हे पण लक्षात घ्या. बोकड क्रॉस करते वेळेस तिची पाट आहे, आपली मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणजे मागच्या ह्याच्यामध्ये ज्या शेळ्या होत्या त्याच्यामध्ये 3.5 महिन्याची पाट जी लागवड झाली होती तसा प्रकार अजिबात घडू द्यायचा आणि काहीच घेणं देणं नाही. शेळीला व्यवस्थित दूध वगैरे फुटत नाही, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होत नाही, आणि ती जी शेळी आहे 3-3 4-4 वेळ एक एकच पिल्लू देत असते. त्याच्यामुळे एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, शेळी कधी पण क्रॉस करा, म्हणजे कसं 10 महिने 11 महिन्याच्या प्लस झाली, समजा आता 8 महिन्याच्या कमीत कमी 8 महिने थांबा, असं पण नाही की बाबा 1 वर्षच थांबा, 1.5 वर्षच थांबा. 8 महिने झाले शेळीचं म्हणजे बघितल्यानंतर करतेच ना, आता ती पाट आहे कधी चांगली खणकाड आहे, एक नंबर दिसते बा, पाट उंच पूर्ण आहे, मस्तपैकी क्रॉस करून टाकायची. 8 महिने, 9 महिने, 10 महिने, 12 महिने, 12 महिने तर थांबलं तर अतिउत्तम, सोन्यावर पिवळं एक नंबर काम होते. त्याच्यामुळे लक्षात घ्या किंवा लहान राशीच्या पाटीला अजिबात बोकड क्रॉस होऊ द्यायचा नाही. आणि जर समजा चुकून झालाच किंवा आता समजा आता झाला बुवा चुकून आपला बोकड क्रॉस झाला, माझ्या मनात नव्हतं ते आता झालं चुकून चुकून लागत असतो बोकड, चुकून झालं होतं आपलं, पण त्या ठिकाणी काय करायचं असतं, त्या ठिकाणी जंताचं वगैरे औषध पाजायचं जे गाभणला चालत नाही, त्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक बाहेर फेकून देत असते, त्याच्यामुळे ताण घ्यायचा नाही. आणि जर जर असं जर झालेलं असेल तर खरं जर काय अडचण असेल की बुवा ती पाट आता 2 दिवसापूर्वी लागवड झालेली आहे, पण त्या पाटीला आता उलटण्यासाठी आपण काय करू शकतो? जर असा प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ते पण तुम्हाला रिप्लाय देतो, काय करायचं काय नाही, ताण घ्यायचं नाही. दुसरी गोष्ट, शेळी माझावरच येत नाही. शेळी माझावर येत नाही ना, त्याला आता गोळ्या वगैरे असतात, तर बऱ्याच हे हिटाली वगैरे ह्या गोळ्या वगैरे असतात, तुम्ही देऊ शकता, डॉक्टरांच्या सल्ल्यानं द्या. ताण घ्यायचा आणि शेळीपालनामध्ये ती मटकी वगैरे खाऊ घातलं, हे खाऊ घातलं, नॅचरली पण काही तोडगे आहेत. पण शक्यतो शेळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, बोकडाच्या आजूबाजूला बांधते. म्हणजे समजा शेळी माझावरच येत नाही, बोकड जिथं बांधतोय त्या ठिकाणी त्या साईडला बांधून ठेवायची शेळी, त्याच्या सहवासात राहू द्यायचं त्या शेळीला. ऑटोमॅटिक 7-8 दिवसामध्ये 100% शेळी क्रॉस होऊन जाते तुमची. आणि दुसरी गोष्ट, आता समजा शेळ्याच्या ह्याच्यामध्ये 2-2, 2.5-2.5, 3-3 महिने बोकडच नाही, बोकड ज्या दिवशी येईल ना त्या 2 दिवसातच ह्या शेळ्या एकाच दिवशी लागवड होऊन जातील. असं पण होत असतंय. असं काहीच नाही की बा आमची शेळी माझ्यावर आली नाही, येत नाही, ते नाही. ऑटोमॅटिक शेळी माझ्यावर येत असते, लागवड होत असते. आणि एक गोष्ट, जर तसं काही प्रॉब्लेम जर असेल तर चाटणविटा आणि खुराकामध्ये अत्यंत महत्त्वाचं, खुराकामध्ये ॲग्रीवन फोर्टचं मिनरल मिक्सचर वापरायचं. तुम्हाला मिनरल मिक्सचरसुद्धा दाखवतो, कारण की आजचा विषय हेच आहे की लागवडीचा बोकड कसा असावा. 1 वर्षाचा लागवडीचा बोकड असावा, शेळीच्या मापानुसार एकदम जबरदस्त, भले तो गावरान का असना, पण लागवड केला पाहिजे, तो बोकड चांगला असायला पाहिजे. जात कोणतीही असो, जात मॅटर करत नाही. तर तुम्हाला जर जातीचं जरी सांगायचं म्हणलं, आफ्रिकन बोर क्रॉस केला, वेट गेन फास्ट होतंय, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सांगायची गोष्ट आहे, कारण बऱ्याच ठिकाणी मी ऐकलेलं पण आहे. दुसरी गोष्ट आहे बघा, मिनरल मिक्सचर शेळी माझावर वगैरे येत नसेल, व्यवस्थित खुराकामध्ये मिनरल मिक्सचर वापरायचं. गाभण शेळी असेल कमी वापरायचं, हे पण लक्षात घ्या. सांगायचा उद्देश काय आहे, एक नंबर. आणि खुराकामध्ये एक नंबर खुराक द्यायचा असते. शेळीसाठी उत्तम खुराक म्हटलं तर मक्का, बोकडासाठी सोयाबीन, नाद करायचं नाही दोन्ही ह्याचा. तर आजच्या ह्याच्यामध्ये मी एवढंच सांगितलेलं आहे तुम्हाला की बोकडा व्यवस्थित असायला पाहिजे आणि शेळी माझावर येण्याची जे काही लक्षणं वगैरे आहेत ते पण सांगितलेले आहे. आता उद्याच्या विषयामध्ये काय, ज्यावेळेस आपली शेळी लागवड होत असते, आता समजा शेळी लागवड झाली आपली, तर तिथून पुढं 2 महिन्यात संगोपन कसं करायचं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. कारण कसं आहे, आता बघा इथून पुढं पूर्ण म्हणजे एकही विषय आता आपण सोडणार नाही, प्रत्येक विषय आपण कव्हर करायच्या शेळीपालनामध्ये. म्हणजे मग ताण घेऊ नका, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. प्रत्येकाच्या कमेंटला माझा 10-15 मिनिटाच्या आत रिप्लाय आहेच, त्याच्यामुळे ताण घ्यायची गरज नाही. एकही असा टॉपिक आपण सोडणार नाहीत आता, कारण बघा आणि आता आपण लवकरात लवकर 10 ते 15 दिवसामध्ये आपल्या पण फार्मवरती एक बोकड येणार आहे आणि तो बोकड कसा असणार, कोणता असणार ते मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसणारच आहे, कारण 100% मी व्हिडिओ टाकतच असतो आपल्या Rebel Star Farmवरती. त्याच्यामुळं नक्कीच Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.